NIAच्या वतीने महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यांमध्ये मोठी कारवाई ही करण्यात आलेली आहे. आज सकाळी 4 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर NIAच्या वतीने जर छत्रपती संभाजीनगर जिल्हा तसेच जालना असेल तसंच मालेगाव असेल या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमधून जर पाहिलं आपण तर 2 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तर जालन्यातून 1 जणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तर मालेगाव येथून सुद्धा 1 जणाला ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांची NIAच्या वतीने सखोल चौकशी जी आहे या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, हे मुख्य कार्यालय आहे मराठवाड्याचं आणि या कार्यालयामध्ये सुद्धा सध्या या 3 जणांना आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी NIAच्या वतीने त्यांच्यावर सखोल चौकशी त्या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यांचे पूर्णपणे जे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, इतरही कागदपत्र असतील, या ठिकाणी पूर्ण त्यांची तपासणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि कुठेतरी संशयास्पद यांना या ठिकाणाहून जर NIAच्या वतीने यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि सखोल चौकशी करून यावरती पूर्ण तपास करून त्यानंतर यांना कोर्टामध्ये हजर केल्या जाणार आहे. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर मग पुढील जी कारवाई ते करण्यात येणार आहे. मग महत्त्वाची बाब हीच आहे, कारण की सध्या तरी आपण जर पाहिलं तर या कार्यालयाच्या आजूबाजू परिसरात जे आहे या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आज सकाळीच NIAच्या वतीने ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईनंतर आता जे ताब्यात घेण्यात जे आलेले आहेत ते त्यांचे नातेवाईक सुद्धा या कार्यालयाच्या परिसरामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बाब हीच आहे, कारण की दहशतवादी संघटनेशी यांचा संबंध असल्याचा कुठे सूत्रांच्या माहितीनुसार अशी माहिती मिळत आहे आणि त्यानंतरच आलेल्या पोलिसांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि NIAकडून ताब्यात घेण्यात आले आहे. तर ती चौकशी सुद्धा या ठिकाणी करण्यात येईल आणि चौकशीनंतर नेमकं काय निष्पन्न होईल आता हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.